पण बालरंगभूमीवरचं वर्ल्ड वाईड हे पहिलं व्यावसायिक बालनाट्य natak आहे की जे पाच प्रयोग ज्यांनी आधी केले, आता त्याचे सहा प्रयोग आम्ही करतो. सो असेल मला माहित नाही, पण आपले हे world record त्या अनुषंगाने आम्ही बोलतो.
नमस्कार, मी बाळकृष्ण वानखेडे या नाटकात सेनापतीची भूमिका करतो.
नमस्कार, मी अभिजित भोसले. मी या नाटकात पोटभरे आणि ज्योतिषी या दोन भूमिका करतो.
नमस्कार, मी सनीभूषण प्रमोद मुंगेकर. या नाटकात मी अलबत्या गलबत्याची भूमिका करतोय. यो मॅन.
नमस्कार, मी निलेश शंकर गोपनारायण. मी या नाटकामध्ये चिंची चेटकीची भूमिका करतो.
नमस्कार, मी श्रद्धा बाळकृष्ण हंडे. मी या नाटकामध्ये राजकन्येची भूमिका करते.
नमस्कार, मी आदित्य सोपान कदम. मी या नाटकामध्ये राजाची भूमिका करतो.
नमस्कार, माझं नाव आकाश परशुराम पचपले. मी या नाटकात उंदराची भूमिका करतो.
नमस्कार, मी प्रकाश उत्तम सावळे. मी या नाटकामध्ये प्रधान आणि कुत्रा या भूमिका करतो.
वर्ल्डमध्ये चिल्ड्रन प्लेमध्ये म्हणजे बालनाट्यामध्ये पहिलं बालनाट्य असं आहे की जे एका दिवशी दोन हजार अठराला पंधरा ऑगस्टला आम्ही त्याचे पाच प्रयोग केले होते, त्याच्या आधी कोणी केले नव्हते. आमचाच रेकॉर्ड आम्ही तोडतोय या वर्षी दोन हजार चोवीसला पंधरा ऑगस्टला एका दिवशी सहा प्रयोग करतो. शुद्ध बीजापोटी असेल किंवा अजून कुठलं दुसरं natak असेल मला माहित नाही, पण बालरंगभूमीवरचं वर्ल्ड वाईड हे पहिलं व्यावसायिक बालनाट्य natak आहे की जे पाच प्रयोग ज्यांनी आधी केले, आता त्याचे सहा प्रयोग आम्ही करतो. सो असेल मला माहित नाही, पण आपले हे world record त्या अनुषंगाने आम्ही बोलतो.
Guinness World Book of Record club करणार आहे, बरोबर?
हो.
तर त्या Guinness World Book of Record मध्ये तू हे बालनाट्य म्हणून अं, प्र- हे सहा प्रयोग करतो असं हे केलेले आहेस, world record का रेग्युलर natak म्हणून?
हो हो. नाही, आम्ही
आणि आणि त्याला जोडून आहे. आणि गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड मध्ये असे वेगवेगळे कॅटेगरीज आहेत का?
त्यांनी आम्हाला पहिला प्रश्न विचारला की कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जाता. तर आम्ही थिएटर परफॉर्मन्समध्ये चिल्ड्रन प्ले या कॅटेगरीमध्ये आम्ही या नाटकाला त्या पद्धतीने आम्ही त्याचं ऍप्लिकेशन केलेलं आहे.
हम्म.
world record आहे, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आहे, आणि आणखीन एक इंडियन world record काहीतरी आहे, तो एक आहे
हम्म.
Indian
Indian world Indian book of record नावाची एक संस्था आहे, त्यांना आम्ही अप्लाय केलेलं आहे.
Indian book of
आपण त्या कॅटेगरीमध्ये बसतो की जे चिल्ड्रन प्ले मध्ये आहे आणि कमर्शियल चिल्ड्रन प्ले, रेग्युलर किंवा प्रायोगिक असं नाही. बालरंगभूमी
राहुल, माझ्या पाच प्रयोग केले मी अठरा साली, तुम्ही आता सहावा सहा प्रयोग सलग करायचे, पण असं का पाच आणि सहा रेकॉर्ड करताना मनात काय विचार होता, काय यामध्ये काय भावना?
भावना अशी होती की या नाटकाची डिमांड खूप आहे.
पहिली गोष्ट या नाटकामध्ये म्हणजे दोन हजार अठरा पासून लॉकडाऊनचे दोन वर्ष सोडले तर सलग याचे प्रयोग सुरूच आहेत. हे सीझनल natak नाही. याआधी बालरंगभूमीवर फक्त दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नाटकांचे प्रयोग व्हायचे किंवा क्रिसमसच्या सुट्टीमध्ये नाटकांचे प्रयोग व्हायचे आणि तेही सकाळचे व्हायचे. आता या नाटकाचे प्रयोग सकाळी होतात, दुपारी होतात, रात्री होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहाटे सुद्धा झालेले आहेत या नाटकाचे प्रयोग. म्हणजे आम्ही दिवाळी पहाट सुद्धा केलेली, पहाटे सहा वाजता सुद्धा या नाटकाचे प्रयोग केलेले आहेत. सो या नाटकाची डिमांड एवढी आहे की त्या डिमांडनुसार आम्ही असा विचार केला की आपण पहिला सगळ्या कलाकारांना ऑफकोर्स विश्वासात घेतलं, टेक्निकल टीमला विश्वासात घेतलं आणि त्यांची मनाची तयारी आहे का. मी निर्माता म्हणून दहा प्रयोग लागले, पण आपली एक कॅपॅसिटी असते, एक आपली एक मर्यादा असते, तर ती आहे का आम्ही ते स्वतः ते पडताळून पाहतो आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही जर खाली बघितलं तर खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्या प्रयोगांना. सव्वा सातच्या प्रयोगापासून ते संध्याकाळी रात्री साडेआठच्या सव्वा आठ साडेआठच्या प्रयोगाला सुद्धा तेवढाच रिस्पॉन्स आहे. त्यामुळे त्या डिमांड प्रमाणे आम्ही त्याचे सहा प्रयोग आमचाच रेकॉर्ड आम्ही ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो मानस आहे.
आपण ज्या प्रयोग म्हणतो त्या सलग प्रयोग करणं हे कलाकारांसाठी पण फार डिफिकल्ट आहे.
हा
कोणकोणती काळजी ॲज अ निर्माता तुम्ही घेतली? कारण आपण म्हणतो की पूर्वी तुम्ही पाच केलेलं तेव्हा तुम्ही तासाभराचा ब्रेक घेतला असेल, अर्धा तासाचा ब्रेक घेतला असेल, आता तो अर्धा तासाचा ब्रेक पण वीस पंधरा मिनिटावर आला असेल. तर कोणती कोणती काळजी तुम्ही घेतली त्याची?
बरोबर. ते पहिली काळजी अशी आहे की कलाकार सगळे वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, लांब राहतात आणि सकाळी सव्वा सातचा पहिला प्रयोग, त्यामुळे थिएटरला ऑफकोर्स एक तास आधी येणं खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्या कलाकारांना आणि टेक्निकल टीमला आम्ही आदल्या दिवशी रात्रीच दादरमधल्या हॉटेल्समध्ये त्यांचे रूम बुक केलेले आहेत. पहिली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही चार डॉक्टरची टीम आहे जी सातत्याने त्यांचं एक शो झाल्यानंतर त्यांचं एक मेडिकल टेस्ट होणार आहे, चेकअप होणार आहे. त्याच्याच बरोबर आम्ही फिजिओथेरपी ठेवलेले आहेत चार, जे ज्यांना कोणाला काही समजा प्रॉब्लेम झाला सडनली त्यांना त्या ट्रीटमेंट तिथल्या तिथं मिळायला पाहिजे. तिसरं म्हणजे डायटिशियन्स असणार आहे आमच्यासोबत की कुठल्या ब्रेकला काय खायचं आहे, जेणेकरून आपण भूक लागून ते खाणं आणि त्याचा परिणाम नाटकावर होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, म्हणून आम्ही डायटिशियन्सची एक मार्गदर्शन टीम ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या कलाकारांना आम्ही कॉलर माईक दिलेले आहेत त्या प्रयोगाला, कारण नाटकामध्ये तिघांनाच कॉलर माईक असतो, म्हणजे चेटकीला आहे, आमच्या संदीप भूषणला आणि राजकन्याला. बाकीच्या कलाकारांची एनर्जी आहेत, पण सगळ्या कलाकारांना आम्ही कॉलर माईक त्या दिवशी ठेवलेली आहे. त्या पद्धतीने त्याची काळजी घेतलेली आहे आणि अर्धा पाऊण तासाचा ब्रेक आहे सगळ्या प्रयोगांमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आठवडा आधी प्रयोग नाही आहेत नाटकाच्या, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या एक आठवडा आधी प्रयोग नाही आहेत आणि पंधरा ऑगस्टच्या नंतर एक आठवडा प्रयोग नाही, त्याच्यानंतर प्रयोग आहे. त्याच्यामुळे तो एक विश्रांतीचा बराच काळ त्यांना आम्ही दिलेला आहे त्या प्रयोगांसाठी स्पेशल. हा तो स्पेशल प्रयोग असणार आहे त्याच्यामुळे.
माझा कलाकारांना प्रश्न आहे, कलाकारांनी या प्रयोगाची मानसिक तयारी काय केली?
मानसिक तयारी म्हणजे
कारण नमच्या होणार खूप.
हो, ऍक्च्युली जसं मगाशी दादा म्हणाला तसं की त्यांनी आम्हाला विचारून हे केलं, कारण ही जी सगळी टीम आहे ना आमची, ही प्रचंड एन्थुझियास्टिक, प्रचंड एनर्जेटिक. म्हणजे आज नाटकाचं जे मूळ हे पहिल्या प्रयोगापासून आज आठशे जे त्यापेक्षा जास्त प्रयोग झाले, ते का झाले? कारण त्या एनर्जी, ह्या सगळ्यांची एनर्जी जी पास आउट होते तीच पब्लिकला पास आउट होते आणि ती पब्लिक परत परत जे रिपीट ऑडियन्स येतं ते त्याचमुळे होतं. आणि ती मानसिकता आमची ऑलरेडी बिल्टअपच आहे की बाबा नाही, आपल्याला करायचं आहे ते जोशातच करायचं आहे आणि त्या एनर्जीनीच करायचं आहे. त्यामुळे ती ऑलरेडी बिल्टअप एनर्जी आहे आणि ती सक्सेसफुल एनर्जी आहे, म्हणून आज एवढे प्रयोग झाले. आणि राहुल सरांनी जे एवढे प्रयोग लावण्याची हिंमत केली आमच्यासाठी तीच वाखाणण्याजोगत आहे, कारण ते आम्हाला आर्थिकरित्या, मानसिकरित्या आणि बाकी प्रयोगांची संख्या पण आमची व्यवस्थित असते, म्हणजे आम्ही त्या बाजूनी पण स्टेबल असतो. असे पूर्णपणे मानसिकरित्या आमची सगळी तयारी तशी झाली.
मुळातच अलबत्या गलबत्या एकाच दिवशी दोन, तीन, चार असे सलग प्रयोग आम्ही केलेले आहेत, त्यामुळे तो एक्सपिरियन्स कलाकारांचा ऑलरेडी आहे की एका दिवशी एका थिएटरला असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा अलबत्या गलबत्याने एकाच दिवशी चार प्रयोग सुद्धा केले आहेत दोन हजार अठरा साली, आणि आम्हाला तो एक्सपिरियन्स आहे पाच प्रयोगांचा, त्यामुळे एकच प्रयोग वाढलाय. खरं तर आम्ही सरांना म्हटलं की आता अलबत्या गलबत्याला खरं तर सहा वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे सहा वर्षांची पूर्ती आणि सहा सलग प्रयोग हा असा आमचा एक योगच जुळून आलाय.
सहा वर्षांनी सहा प्रयोग म्हणजे डबल सेलिब्रेशन होणार वाटतं.
नक्कीच.
आणि कलाकारांना मानधन दुप्पट मिळणार.